राज्यातील सत्ता संघर्षाचा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी हा निकाल शिवसेना शिंदे गटाच्या बाजूने दिला असून तर हा निकाल शिवसेना ठाकरे गटाच्या विरोधात दिला असून आज या निकालाचा निषेध यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने काळ्या फिती लावून या प्रसंगी करण्यात आला आहे. जळगाव शहरातील महानगरपालिकेसमोर या प्रसंगी आज दिनांक दहा जानेवारी रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास या निकालाविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने काळ्या फिती लावून या प्रसंगी निषेध करण्यात आला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी या निकालाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त करून आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत खंबीरपणे उभे असल्याचा आशावाद या प्रसंगी व्यक्त केला आहे. या प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख विष्णू भंगाडे, महानगर प्रमुख शरद तायडे, अल्पसंख्याक आघाडी प्रमुख जाकीर पठाण, उपमहानगर प्रमुख गणेश गायकवाड, मानसिंग सोनवणे, प्रशांत सुरडकर, महिला आघाडी प्रमुख मनीषा पाटील, गायत्री सोनवणे, नीता सांगोडे, जया तिवारी, शारदा तायडे, श्रद्धा घोष, युवासेना जिल्हाप्रमुख पियुष गांधी, महानगर प्रमुख यश सपकाळे, अमोल मोरे, महेश ठाकूर आदी पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
आज शिवसेनेच्या खरा शिवसेनेच्या बाबतीतला निकाल आज मिळणार होता, परंतु मागील काही दोन तीन दिवसापासून स्पष्ट बोलायचं म्हटलं म्हणजे भाजपाचे काही मंत्री, काही मिंदे गटाचे मंत्री, काही आमदार आणि हे स्पष्टपणे सांगत होते की हा निकाल त्यांच्या बाजूने आहे. म्हणजे हा ठरवून दिलेला निकाल आहे का? हा लोकशाहीचा गळा घोटला आहे का? सुप्रीम कोर्टाने मागील काळामध्ये जे मुद्दे मांडले होते त्या अनुषंगाने या महाराष्ट्रातील जनतेला खरी शिवसेना ही माननीय बाळासाहेब यांनी जी स्थापन केलेली होती ती आज पक्षप्रमुख म्हणून उद्धवजी ठाकरे साहेब त्याचं नेतृत्व करत आहेत, यांच्या नेतृत्वाखाली खरी शिवसेना आहे. परंतु आम्हाला आधीपासूनच कल्पना होती की आम्हाला न्याय मिळणार नाही.
यांनी आजचा हा जो निकाल दिला आहे त्या माध्यमातून आम्ही आज जळगाव महानगर शिवसेनेच्या वतीने आम्ही निषेध केलेला आहे. माननीय आमच्या पक्षप्रमुखांना आणि माननीय राऊत साहेब आणि आमचे सर्व सहकारी, आम्ही एकच विनंती करतो या आमच्या पक्षप्रमुखांना की आपण या निर्णय या निर्णयाच्या विरोधात आपण सुप्रीम कोर्टात जाऊन योग्य असा निर्णय हा आपल्या बाजूने लागण्याची अजूनही न्यायालयावरती विश्वास आहे. म्हणून आज आम्ही निषेध म्हणून सर्वांनी हाताच्या दंडावरती एक काळी रिबीन बांधून आजचा आम्ही हा निषेध नोंदवत आहोत. आजचा हा काळा दिवस नक्कीच मोठ्या लोकशाहीला, येणाऱ्या लोकशाहीला घातक ठरणार आहे. आम जनतेच्या माध्यमातून, सर्व तज्ज्ञांच्या माध्यमातून आजपर्यंत असं वाटत होतं की हा निकाल माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या गटाने त्या त्या माध्यमातून लागावा, हे ओरिजिनल पक्ष आहे. परंतु हा आज पाहिल्यानंतर असं लक्षात येतं की हे विकाऊ सरकार, केंद्र सरकार असेल, हे मिंदे सरकार असेल, हे विकाऊ सरकार आहे, यांनी काळं गोरं केलेलं आहे, हे उघड आहे.